पटकन जॉईन करा. तर चला, नमस्कार, मी माधुरी. आपल्या लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला आज व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला इथे मी सांगते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता इथे काय साहित्य लागणार आहे ते आपण मी तुमच्याशी शेअर करते. तर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. आता टोमॅटो कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही वगैरे बनवायची असेल तर तुम्ही टोमॅटो जास्त घेऊ शकता. ही मला थोडीशी भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने इथे मी मसाले घेतलेले आहेत. पण मसाले हेच वापरायचे आहेत, फक्त याचं प्रमाण कमी जास्त होणार आहे. तर इथे मी कांदा घेतलेला आहे, फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे, कसोरी मेथी आहे, दालचिनी घेतलेली आहे, पनीर आहे, फ्रेश पनीर घेतलेलं आहे, अद्रक, लसूण आणि हा पनीर मसाला, जे की मी सुहानाचा इथे छोटासा पॅकेट वापरलेला आहे पनीर मसाला, जे की मार्केटमध्ये आपल्याला कुठेही कुठल्याही शॉपमध्ये 10 रुपयाला हे भेटून जाईल. असं पद्धतीचं इथे मी सुहाना पनीर मसाला घेतलेला आहे, कारण आज आपण बनवणार आहोत पनीर मसाल्याची भाजी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात आधी तर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे, नंतर मग आपण पनीर कट करणार आहोत. तर बघा आता पॅनमध्ये इथे आपल्याला सर्व मसाले बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे माझी टोमॅटो कट करत आहे. तर बघा कांदा टोमॅटो आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, थोडंसं लाल होईपर्यंत आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे इथे कढईमध्ये मी आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. तर जास्त काही मसाले वापरायचे नाही, फक्त या दोन कांदा आणि टोमॅटोमध्येच आपल्याला याची छान अशी ग्रेव्ही बनवायची आहे. तर साल काढून घेऊया याची, छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला मसाला पटकन भाजला जातो आणि व्यवस्थित असे छान पटकन हे कांदे जे आहेत ना ते लाल होतात, शिवाय आपला वेळ सुद्धा वाचतो. तर बघा इथे सर्व कांदे वगैरे मी कट करून घेतलेला आहे. आता या मसाल्यासाठी ना मी एक कांदा आणि छोटासा एक कांदा होता जे माझ्याकडे ऑलरेडी कापलेला होता, तर तो इथे मी घेतलेला आहे. तर हे सर्व आपल्याला पॅनमध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला एकत्रित मिक्स करून हे सर्व व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. लाल रंग येईपर्यंत आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे थोडंसं तेल टाकून आपल्याला हे मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे.
तर बघा इथे हे थोडंसं लाल झालं की मग आपल्याला यामध्ये लसूण आणि अद्रक घालायचं आहे. अद्रकचे सुद्धा छोटे काप करून यामध्ये भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाजी बनवताना त्यामध्ये अद्रक लसूणची ग्रेव्ही सुद्धा घालू शकता. तर इथे छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. अगदी लाल होईपर्यंत हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजला गेला ना तर त्याला कच्चा वास येत नाही, त्यामुळे शक्यतो मसाला भाजताना गडबड करायची नाही. मंद आचेवरतीच आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे आपली भाजी जी असते ना ते एकदम टेस्टी लागते. तर बघा असं थोडं थोडं करून आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. ग्रेव्ही जास्त बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं हिरा बेसन पीठ तेलामध्ये छान असं भाजून लालसर त्याची ग्रेव्ही बनवू शकता. त्यामुळे सुद्धा आपला हा पनीर मसाला खूप छान आणि टेस्टी लागतो. पण तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला त्या पद्धतीचा आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये तो मसालाही घालू शकता. आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा खूप छान येतं, जाड असं थिकनेसपणा येतो भाजीला आपल्या. तर बघा आता हे आपला कांदा थोडासा लालसर होत आलेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो एवढाच मसाल्यासाठी मी इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी काढलेला आहे.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता, खूप छान असं त्याचा फ्लेवर सुद्धा येतो. आता आपल्याला हे पनीर आहे ना ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे ॲक्च्युली तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता, पण इथे मी कमी तेलामध्ये भाजी बनवणार आहे. तर आपल्याला हे ना शालो फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला पनीरचे काप करून घ्यायचे आहे. तिथे पाव किलो मी पनीर वापरलेलं आहे. आता आपल्या भाजीचा थिकनेस हा तुमच्या पनीरवरती डिपेंड आहे किंवा भाजी तुम्हाला किती बनवायची आहे त्यावरती आहे, त्याप्रमाणे तुम्हाला मसाले ते कमी जास्त वापरायचे आहेत. जास्त मोठे नाही आणि जास्त छोटेही नाही, असे आपल्याला छोटे छोटे त्याचे काप करायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे थोडेसे मोठे मोठेच आपले हे काप ठेवलेले आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही पनीरचे इथे मी पीस करून घेतलेले आहेत. आता हे एक एक करून आपल्याला यावरती टाकायचं आहे. मस्त असं आपल्याला याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा थोडासा लाल रंग येईपर्यंत आता हे पनीर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं थोडंसं तेल वापरले आहे, कारण हे पनीर डीप फ्राय नाही तर शालो फ्राय मी करून घेत आहे.
चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना गुड इव्हिनिंग. कसे आहेत सर्व? तर बघा, आता हे पनीर आपले शालो फ्राय होईपर्यंत आपला हा मसाला थंड झालेला आहे. तर आपण आता याची ग्रेव्ही करून घेऊया. तर बघा, आता मसाल्याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. यावरती मी कपडा टाकत आहे, कारण कपडा जर आपण असा लावला आणि मसाला आपला थोडासा पातळ झाला, ग्रेव्ही वगैरे पाणी टाकून जर आपण करत असेल तर त्याचं पाणी बाहेर उडल्या जात नाही. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला वाटण वाटायचं असेल तेव्हा त्यावरती असा एक कपडा टाकून घ्यायचा आहे. तर बघा, हे सर्व आपल्याला थोडंसं आणखी बारीक करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकून आता यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपली याप्रमाणे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे.
तर चला तोपर्यंत आता आपले हे पनीर आहे ते शालो फ्राय झालेले आहेत. आता या डिशमध्ये मी ते काढून घेते. आता यामध्येच आपण भाजी फोडणीला घालणार आहोत. तर यासाठी सुरुवातीला थोडंसं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला दालचिनी घालून घ्यायचं आहे. दालचिनी यासाठी घेतलेली आहे की कारण या मसाल्याला ना खूप छान असा फ्लेवर येतोय दालचिनीचा, त्यामुळे ना पनीरची भाजी बनवताना कधी पण आपण जेव्हा बनवू ना तेव्हा यामध्ये दालचिनी लवंग वगैरे वापरायची आहे. पण मी ते लवंग घेतलेली नाही, फक्त दालचिनी वापरलेली आहे. कारण आपण हा मसाला वापरतो यामध्ये ऑलरेडी सर्व मसाले ऍड असतात. तर चला भाजीला आपला हे तेल छान असं तापलेलं आहे. आता यामध्ये ना आपण मसाले घालूया. तर बारीक आता गॅस करून ठेवायचा आहे, कारण आपण जेव्हा फुल गॅसवरती भाज्या फोडणीला घालू तेव्हा भाजी म्हणजे पटकन मसाले करत नाहीत, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम काय करायची आहे, स्लो ठेवायची आहे. तर सर्वात आधी मी ते हळद टाकत आहे, हळद वापरली आहे. कसुरी आपली मेथी जी आहे ती कसुरी मेथी सुद्धा आपल्याला वापरायची आहे. तेच आपल्याला कसुरी जी लाल तिखट वापरतो ना आपण कस्तुरी, ते वापरायचं आहे. इथे घरचे मसाले आहेत ते इथे थोडे थोडे मी मसाले वापरत आहे. लाल तिखट, काळा मसाला, जे काही तुम्हाला मसाले त्यामध्ये घालायचे असतील तर ते सुद्धा घालू शकता तुम्ही. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडंसं म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्याचसोबत थोडीशी कसुरी मेथी सुद्धा घालायची आहे. आणि जे आपण इथं सुहानाचा पनीर मसाला वापरत आहोत तेही यामध्ये घालायचं आहे. अगदी 1 चमचा एवढाच आपल्याला इथे पनीर मसाला वापरायचा आहे. तेलामध्ये छान असं याला हलवून घ्यायचं आहे. आता आपण ही बारीक केलेली ग्रेव्ही यामध्ये घालून परतून घेणार आहोत. छान तेल सुटेपर्यंत आता हे सर्व मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये हवं असेल तर बटर सुद्धा घालू शकतात, नसेल तर तुम्ही तूप सुद्धा घालू शकता, त्यामुळे पण छान असा फ्लेवर आपल्या भाजीला येतो.
तर बघा तेल सुटेपर्यंत आता आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी थोडीशी गॅसची फ्लेम आता फुल केलेली आहे, कारण आपण यामध्ये ग्रेव्ही टाकलेली आहे. आणि आता तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व बोटं पुसून खातील अशी आपली ही भाजी होते आणि घरच्या साहित्यांमध्ये. तर बघा आता हे मसाला परतेपर्यंत आता यामध्ये ना थोडंसं एक चमचा मी इथे तूप वापरणार आहे, तर तूप यामध्ये घालूया. आता हे तूप जे वापरत आहे ते मी गावाकडचं आहे, गावातील हे तूप आहे. तर बघा इथे हा चमचाभर असं मी इथे तूप वापरत आहे. तूप किंवा बटर तुम्ही घालू शकता. तुपामुळे छान असा फ्लेवर आपल्याला येतो, त्यामुळे मस्त अशी भाजीला टेस्ट सुद्धा लागते. त्यामुळे पनीर मसाला भाजी बनवताना नक्की आपल्याला यामध्ये थोडंसं तूप किंवा बटर वापरायचं आहे. आता आपल्या मसाल्याला थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे, कारण छान असं तेल सुटलं की त्या भाजीला सुद्धा मस्त असा कट तयार होतो. त्यामुळे तेल सुटल्याशिवाय कुठलीही भाजी लगेच मसाला वापरून म्हणजे काही जे भाजी बनवणार आहात आपण ते डायरेक्टली बनवायची नाही. मस्त असं त्याचा मसाला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही इथे तेल सुटलेलं आहे आपलं.
तुम्हाला जास्त स्पायसी असेल आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये आणखीनही मसाले ॲड करू शकता. तर आताही आपण जे पनीर फ्राय करून ठेवलेलं होतं तर ते यामध्ये घालूया. तर बघा थोडंसं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत, जे की आपण मसाला बनवताना यामध्ये ही ग्रेव्ही जी बनवली आहे तर तेच आपण इथं स्वच्छ धुवून असं येते त्याचं पाणी वापरणार आहोत. तर बघा मस्त अशी आपली पनीर मसाला भाजी तयार झालेली आहे. थोडा वेळ आता हिला शिजण्यापर्यंत आपले 5 मिनिटं आपल्याला असंच थोडंसं ठेवायचं आहे. आता कोथिंबीर आपल्याला वरतून टाकायची आहे. डायरेक्टली आपण जेव्हा भाजी फोडणीला घातली तेव्हा कोथिंबीर आपण टाकलेली नव्हती. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, कसे आहेत सर्व? चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपण थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. आता हे पनीर आपलं ऑलरेडी आपण शालो फ्राय करून घेतलेलं होतं, त्यामुळे जास्त वेळ शिजवण्याची याला काहीही गरज नाही. मसाला थोडासा शिजला किंवा उकळी फुटली की आपली ही पनीर मसाला भाजी अगदी तयार आहे. तर बघा इथं छान अशी आपली पनीर मसाला भाजी रेडी झालेली आहे.
तर गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. आता ही तुम्हाला भाजी मी दाखवते. मस्त असं छान अशी आपली पनीर मसाला भाजी रेडी झालेली आहे. याची ग्रेव्ही सुद्धा आपल्याला जास्त काही बनवायची नाहीये किंवा जास्त पातळी नाही. याच पद्धतीने याच थिकनेसमध्ये आपल्याला ही छान अशी पनीर मसाला भाजी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. एकदा या पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या लाईव्ह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.